मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत मिरज मनपा कार्यालयात गणेशोत्सव आणि ईद ई मिलाद निमित्त बैठक संपन्न. प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यामध्ये सुसंवाद साधण्यासाठी माननीय संदीपजी घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी बैठक आयोजित केली होती. आज दिनांक 30/8/2024 रोजी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळ, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपायुक्त संजीव ओव्हाळ, तहसीलदार श्रीमती अर्पणा मोरे व सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक यांनी चांगले सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपणूक करून गणेशोत्सव साजरा करावा, चांगला उपक्रम राबविले जाणाऱ्या मंडळांना यावेळी बक्षीस देण्यात येणार आहे याची घोषणा केली आहे. सर्व गणेश मंडळींनी CCTV वापर करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले होते. डॉल्बीवर नियंत्रण नक्की असणार आहे. मिरजेत एक इतिहास आहे. सांगलीमध्ये चांगली शांततेत मिरवणूक काढून सर्वांचे लक्ष वेधून घेतात, तो अखंडित ठेवावा यासाठी प्रशासन.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.